नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. लोकसभा निवडणुकीत भाजपाला सर्वाधिक फटका बसला आहे. त्यामुळे या पराभवाचे खापर सहकार्यावर फोडले जात आहे. अजितदादा पवार सोबत आल्याने भाजपाचे मोठे नुकसान झाले असे आता जाहीरपणे बोलले जात आहे. एकनाथ शिंदेंवरही काही भाजपा नेत्यांचा रोष आहे. यातच आता भाजपावर सातत्याने टीका करणारे आमदार बच्चू कडू यांनी पुन्हा एकदा भाजपाला धारेवर धरले आहे. भाजपाने शिंदेचा गेम केला असा आरोपही बच्चू कडू यांनी केला. कडू यांनी भाजपाला घरचा आहेर दिला. खरं तर भाजपाने शिंदेचा गेम केला. शिवसेनेच्या सोबत राहून असे करणे योग्य नाही. ज्या ठिकाणी विरोध होता तिथे आपले उमेदवार बदलला नाही. मात्र उमेदवार बदलण्यासाठी सहकार्य पक्षावर दबाव टाकला. अमरावती मतदारसंघात नवनीत राणा यांच्या नावाला प्रचंड विरोध होता, तरी देखील भाजपने त्यांनाच उमेदवारी दिली. हिंगोलीत मात्र शिंदे गटाचे हेमंत पाटील यांना जाहीर झालेली उमेदवारी भाजपाने नाकारली. शिवसेनेचा उमेदवार मात्र उमेदवारी नाकारण्याचा अधिकार भाजपाने राखून ठेवला होता. अशाच पद्धतीने शिवसेनेला चार उमेदवार बदलण्याला भाग पडले, असा आरोप कडू यांनी केला. आता पुढील वेळी शिंदे यांनाच या नको त्या मतदारसंघातून उभे राहा, तेथून उमेदवारी दाखल करा असे भाजपा सांगेल, असा खोचक टोला बच्चू कडू यांनी लावला.